माजी पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या जयंतीनिमित्त वाशी मिनी शिशोर येथे बालदिन साजरा. 14 नोव्हेंबर माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जयंती दिवस म्हणून संपूर्ण देशात बालदिन म्हणून साजरा केला जातो. वाशी मिनी शिशोर येथे शिंदे गटाचे नेते अविनाश लाड यांनी वेगळ्या पद्धतीने हा दिन साजरा केला. अविनाश लाड यांनी सांगितले की काही दाम्पत्य लग्न झाल्यानंतर आपल्या सासू आणि सासऱ्यासोबत न राहता वेगळे राहतात, ज्यामुळे त्यांच्या लहान मुलांना आजी आजोबांचा सहवास आणि प्रेम मिळत नाही. अशा आजी आजोबांसोबत वाशी मिनी शिशोर येथे वेगळ्या पद्धतीने बालदिन साजरा करण्यात आला. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.